माधवनगरमध्ये शिवजयंती अगदी साध्या पद्धतीनं साजरी करण्यात आली. माधवनगरचे माजी सरपंच उद्योजक अनिल पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून तर भाजपाचे माधवनगर शहर प्रमुख मंजितभाऊ पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून अभिवादन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती माधवनगरमध्ये प्रत्येक मंडळ एकोणीस फेब्रुवारी रोजी तारखेप्रमाणे साजरी करत असते. तर शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं गांधी चौकामध्ये अगदी साध्या पद्धतीनं शिवजयंती तिथीप्रमाणे साजरी केली जाते. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही शोभामंडप उभारून शिवजयंतीचे आयोजन करण्यात आले होते. माजी सरपंच उद्योजक अनिल पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून तर भाजपाचे माधवनगर शहर प्रमुख मंजितभाऊ पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून अभिवादन करण्यात आले. देहमंत्र आणि प्रेरणा मंत्र म्हटल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पराक्रमाच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे माधवनगर शहर प्रमुख प्रदीप बाफना, भाजपाचे पंचायत राज सहसंयोजक सुमित निकम, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उपशहर प्रमुख सचिन जाधव, गोटू चौहान, विनायक पवार, शशिकांत जाधव, निलेश निकम, सचिन घोडके, गजानन मिसाळ, वनमोरे यासह शिवभक्त उपस्थित होते.